नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. विशुद्ध चक्र घ्यायला ज्याच्यावर आपले संवाद, आपली अभिव्यक्ती, आपले नातेसंबंध, आपलं व्यावसायिक यश आणि अर्थातच त्याबरोबर आध्यात्मिक उन्नती हे सगळं ज्याच्यावर अवलंबून आहे ते विशुद्ध चक्र घ्यायला आपण गेल्या शनिवारपासून सुरुवात केली आहे. आज आपण त्याचा दुसरा भाग घेऊ. त्याची तोंडओळख आपण गेल्या भागात करून घेतली. आता आज त्याचा रंग काय, त्याचं चिन्ह काय, त्याचं स्थान गेल्या आठवड्यात आपण बघितलं ते इथे असतं स्वरयंत्राच्या खोबणीत. त्याचा रंग, त्याचं चिन्ह आणि ते जर बिघडलं तर ज्या शारीरिक आणि मानसिक समस्या आपल्याला उद्भवतात ते आज आपण घेणार आहोत. उपाय सगळे त्याच्यासाठी खूप सारे उपाय आहेत, साधे सोपे उपाय आहेत, ते आपण पुढच्या भागात घेऊ. आपण स्थान बघितलं की ते इथे आहे स्वरयंत्राच्या पोकळीत. त्याचं मूलतत्व जे आहे ते आहे आकाश. पोकळी जिथे असते तिथे आकाश असतं. दुसरं मी एक शंकराचं काल गेल्या वेळेला हे केलं होतं. शंकराला आपण नीलकंठ म्हणतो. याचा रंग आहे निळा या विशुद्ध चक्राचा, कारण त्याचं तत्व आहे आकाश. आकाशातच, आकाशाच्या पोकळीतच अनाहताचा नाद घुमला. त्या अनाहताच्या नादातून ही पृथ्वी निर्माण झाली असं आपल्या शास्त्रांनी म्हटलंय. त्यामुळे हे शास्त्र हे जर सगळं कोरिलेट एकमेकांशी केलं तर ह्याचं मूलतत्व आकाश असणं, कारण आवाज जो फुटतो तोही पोकळीत फुटतो. सगळं जर बंद करून ठेवलं तर आवाज नाही फुटू शकत. तर त्याच्यामुळे हे सगळं जर लक्षात घेतलं तर ह्याचं मूलतत्व आकाश असणं आणि त्याचा रंग निळा असणं हे अगदी स्वाभाविक वाटतं. याचा रंग निळा आहे याचे अनेक कारण आहेत. एक तर आकाशाचा रंग निळा, शिव ही याचे आराध्य दैवत, नीलकंठ हा याचा आराध्य देव, त्यामुळे त्याचा रंग निळा. दुसरं म्हणजे निला निळा रंग जो आहे तो तरल, शांत असा रंग मानला जातो. काही संस्कृतींमध्ये त्याला आत्मज्ञानाचा रंग, शुद्धतेचा रंग, ज्ञानाच्या खोलीचा रंग असंही म्हटलं जातं. तो शांत करणारा रंग आहे आणि त्याच्यामुळे आपण जेव्हा ध्यान लावतो तेव्हा अनेकदा तुम्ही बघितलं असेल, जो ओम सुरा जर समोर ठेवलेला असेल, ती रेडीमेड ज्या फ्रेम्स मिळतात त्यात ब्ल्यू अक्षरात मध्ये ओमचा हे असतो, किंवा बुद्ध अनेकदा निळा दाखवला जातो. बुद्धाचा रंग काही निळा नव्हता, कारण तो शांत करणारा रंग आहे. आपल्याला पटकन ध्यान लागेल, तरल रंग आहे, म्हणून याचा रंग निळा.
कारण हा फक्त संवादासाठीच हे चक्र नाहीये, तर हे ध्यान करून शुद्धी करणं, आपल्या अंतर्बाह्य शुद्धी, तनामनातला कचरा बाहेर काढून टाकून जी शुद्धी एक्सपेक्टेड आहे, अपेक्षित आहे आपल्याला जर पुढे वरती सरकायचं तर, ती शुद्धी हे चक्र घडवून आणतं. मग ही शुद्धी घडवायची तर त्यासाठीला अनुरूप अशा सगळ्या गोष्टी त्याच्या आजूबाजूला असणार हे अगदी उघड आहे. त्यामुळे त्याचं मूलतत्व आकाश, जिथे पोकळी आहे, त्याचा संबंध जो आहे तो स्वरयंत्राशी आहे. त्याचा रंग निळा, जो तरल आहे, शुद्ध आहे, शांत करणारा रंग आहे की जो ध्यानधारणेसाठी उपयोगी पडेल, अशी त्याची कारणमीमांसा आहे. दुसरं असं की हा जो निळा रंग आहे तो अनेकदा वेगवेगळ्या ह्याच्या संस्कृतींमध्ये वेगवेगळ्या प्रकारे येतो. मी जसं म्हटलं शुद्धी करणारा, शांत करणारा, ध्यान हे करणारा असं जसं आहे तो, तसंच तो प्रभावी संवादाचा रंग असंही काही संस्कृतींनी मानलेलं आहे. त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे त्या रंगाची, त्याच्यामुळे त्यामुळे ह्याचा रंग निळा. आता ह्याचं जे चिन्ह आहे ते अर्थातच आहे कमळ. कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. प्रत्येकच चक्राला जे चिन्ह आहे त्यात कमळ आहेच, त्यामुळे ते शुद्धतेचं प्रतीक आहे. आणि ह्याला सोळा पाकळ्या आहेत. सोळा, मी तुम्हाला आता चित्र दाखवतेय त्याचं. सोळा पाकळ्यांवालं निळं कमळ आणि त्याच्या आजूबाजूला पांढरी आभा असं याचं चिन्ह आहे. त्याच्या मध्यभागी खालच्या दिशेने तोंड केलेला त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये हम हा याचा मंत्र लिहिलेला आहे. याचा बीजमंत्र आहे हम. हा बीजमंत्र सुद्धा किती महत्वाचा आहे बघा. आपण जेव्हा ध्यान लावतो आणि जेव्हा आपल्याला आत्मज्ञानाचा साक्षात्कार होणं अपेक्षित असतं, त्या लेव्हलपर्यंत आपल्याला जायचं असतं, तेव्हा आपण सोहमचं ध्यान लावतो. श्वास घेताना सो आणि सोडताना हम. काही जण उलटही करतात, पण ते मी उलटही करून बघितलं, त्यांनी काही तसं ते जमत नाही एवढं. श्वास घेताना सो आणि सोडताना हम. सो हम म्हणजे तो मीच आहे. तो परमपिता जो आहे, ईश्वर जो आहे, तो माझ्यापेक्षा वेगळा नाहीये. अद्वैत आहे त्याचं माझं, द्वैत भाव नाहीये, तो वेगळा मी वेगळी. त्याच्यामुळे तो म्हणजे मीच. ही जी भावना आपल्या मनात साधनेनंतर जागृत व्हायला पाहिजे, त्याचा जो मंत्र आहे तो हम. याचा बीजमंत्र आहे हम. आता ह्याच्यात जो त्रिकोण आहे तो खालच्या दिशेने आहे, म्हणजे तो खालच्या अनाहत चक्राशी आपला संबंध असलेला दाखवतो. त्याचं कारण अनाहत चक्रापासूनच आपला जो दैवी म्हणजे पारलौकिकाचा जो प्रवास आहे तो अनाहत चक्रापासून सुरू होतो. त्या दृष्टीने वरून जी एनर्जी येते ती इथून इथे आणि पुढे अनाहत चक्रापर्यंत जाते असं ते दाखवलेलं आहे. आता याला सोळा पाकळ्या का?
तर आपल्याला माहिती आहे हा संवादासाठीच हे चक्र आहे. संवाद म्हणजे शब्द आला, शब्द स्वराशिवाय फुटू शकत नाही, फॉर्मेशनच होणं शक्य नाही स्वर नसेल तर. या सोळा पाकळ्या म्हणजे संस्कृतमधले सोळा स्वर, त्या सोळा स्वरांच्या जाळ्यातून ही सृष्टी निर्माण झाली. स्वर आणि व्यंजन अर्थातच, पण इथे जे आहेत सोळा पाकळ्यांवर ते सोळा स्वर आहेत, म्हणून त्या पाकळ्या सोळा. आणि त्या जेव्हा फडफड करतात, चक्र जेव्हा फिरतं तेव्हा त्यावेळेला जो ध्वनी क्रिएट होतो तो म्हणजे हम, सो हम. त्यामुळे ह्याचा जो मंत्र आहे तो बीजमंत्र, तो आहे हम. आता ह्याच्यानी शारीरिक समस्या हे बिघडलं तर काय होतं? मी म्हटलं की बहुतेकांचं बिघडलेलंच असतं. आता गंमत कशी आहे बघा, म्हणजे को रिलेशन किती घनिष्ठ आहे. मी म्हटलं की बहुतेकांचं हे चक्र ब-, बिघडलेलंच असतं. हे चक्र जे आहे ते इथे आहे, इथे आपली थायरॉइड ग्लँड आहे. थायरॉइड ग्लँड ही आपल्या संपूर्ण शरीराच्या मेटाबॉलिझमवर प्रभाव टाकत असते, तो कंट्रोल करत असते. तिच्यावर इतरही अनेक अंतःस्रावी ग्रंथींचे हार्मोन्स अवलंबून असतात. थायरॉइड बिघडलं तर शरीराचा मेटाबॉलिझम बिघडला आणि वेगवेगळ्या आजारांचं आमंत्रण सुरू झालं, येणं सुरू झालं आपल्या शरीरात. विशुद्ध चक्र बहुतेकांचं बिघडलेलंच असणं आणि थायरॉइडही बहुतेकांचं बिघडलेलंच असणं, याचा जर संबंध लावला तर असं लक्षात येईल की थायरॉइड जरी चांगलं काम करायला हवं असेल, म्हणजेच शरीराचा मेटाबॉलिझम चांगला राहायला हवा असेल, म्हणजेच आपल्याला ULTIMATE आरोग्य हवं असेल तर विशुद्ध चक्रावर काम करणं गरजेचं आहे. ते जर बिघडलं तर त्याचा जो शारीरिक आविष्कार होतो, काही सूचन मी गेल्या आठवड्यात केलेलं आहे, गेल्या शनिवारच्या एपिसोडमध्ये. आपल्याला बोलता येत नाही, घशात खरखर येते, घशाला सारखी सूज येते, त्याच्यानंतर मानदुखी, खांदेदुखी, थायरॉइडचा त्रास, कान दुखणं कारण उदान वायू आहे तो वरती सरकतो, कानाच्या समस्या, जबड्याच्या समस्या, जबड्याला हिरड्यांना सारखी सूज येणं, अल्सर्स होणं तोंड्या तोंडामध्ये. परत याचा जो वायू आहे तो आहे उदान वायू, ते मी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं, तो वरच्या दिशेने सरकतो. प्राण आपला जो आहे तो वरच्या दिशेने तो वाहून नेतो. वरती मेंदू आहे, ही सगळी आपली पंचेंद्रिय आहेत, डोळे आहेत, जीभ आहे, कान आहेत. या सगळ्यांवर जर विशुद्ध चक्र जर बिघडलं तर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे या सगळ्या अवयवांचे त्रास तर होतातच, आपल्या नर्व्हस सिस्टीमचे विकार जडू शकतात, कारण मेंदू एफेक्ट होतो, कारण त्याला जे पोषण मिळालं पाहिजे ते वरती जाऊ शकत नाही, प्राण त्याच्यापर्यंत तेवढ्या क्षमतेने पोचू शकत नाही. आणि म्हणूनही आपल्याला विशुद्ध चक्रावर काम करायला पाहिजे. मानसिक समस्यांचंही सूचन गेल्या आठवड्यात मी केलं होतं.
की बोलायला भीती वाटणं, की ज्ञान आहे, अनुभव आहे, सगळं आहे, पण बोलताच येत नाही, सांगताच येत नाही, प्रभावीपणे मांडताच येत नाही. हे व्यावसायिक जीवनातच होतं असं नाही, कौटुंबिक जीवनात सुद्धा होतं. मग नातेसंबंध बिघडतात, मग आपल्या मनात एक न्यूनगंड येतो, कारण आपल्याला कळत असतं आपण कुठे कमी पडतोय. मग तो न्यूनगंड आपल्याला खाऊन टाकत जातो. म्हणजे आपल्याला मानसिक समस्या वेगवेगळ्या आणखीन सुरू होतात. म्हणजे ज्ञान, अनुभव सगळं असूनही आपण मागे पडत जातो, व्यावसायिक जीवनातही आणि वैयक्तिक जीवनातही, कौटुंबिक. कारण आपले नातेसंबंध बिघडतात, मग ती भीती बसते, पटकन ग्रह करून घ्यायची वृत्ती होते. कारण तो जो न्यूनगंड असतो तो अनेक रूपाने आविष्कृत होतो. न्यूनगंड असाही आविष्कृत होतो की आढ्या बसतात पटकन, चिकित्सक स्वभाव होतो. कोणी साधं हसलं तरी तो मलाच हसतोय असा एक ग्रह केला जातो. म्हणजे हे एक साधं उदाहरण दिलं, पण असे किती प्रकारचे ग्रह माणसं करून घेतात. समोरच्याला तुम्ही पडलेलं पण नसतं तुमचं काही, पण आपल्याला वाटतं की तो मला हसला किंवा तो माझ्याचबद्दल काहीतरी बोलतोय, म्हणजे सगळं जग आपलं शत्रू आहे अशी काहीतरी भावना मनात निर्माण होते. ही मानसिक आहे. चंचल तर चित्त होतंच, कारण आपल्याला काहीच मनासारखं काहीच आपलं होत नसतं ना साध्य. त्यामुळे मग माणसं हळूहळू नकारात्मकतेकडे, दुःखाकडे, डिप्रेशनकडे अशी वळायला लागतात. हेही जरी टाळायचं असेल तरी आपल्याला विशुद्ध चक्रावर काम करायला पाहिजे. हे जागृत करायचे उपाय अतिशय साधे सोपे आहेत, कुणीही करू शकेल असे आहेत, मात्र बरेच आहेत. त्यामुळे ते आत्ता जर ह्याच एपिसोडला घेतले तर तो एपिसोड खूप मोठा होईल, म्हणून मी ते पुढच्या एपिसोडला सगळे उपाय पुढच्या आठव आठवड्यात घेईन. तोही एपिसोड शेवटपर्यंत बघा, चुकवू नका, कारण ते उपाय तुम्हाला नक्की उपयोगाला येतील. आता आजची टीप, पावसाळा मस्त सुरू झालेला आहे. इतका जोरात पाऊस येतोय की भिजून येत आहेत लोक घरी, त्यामुळे सर्दी, खोकला, ताप हे अगदी आता कॉमन आहेत, यांचेच दिवस सुरू झाले आता. तर थंडी वाजून जर ताप आला तर एक चमचा ओवा खा. त्या ओव्याने जी शरीरातली उष्णता वाढेल त्यांनी थंडीही कमी होईल आणि ताप उतरायला मदत होईल. तो ओवा खाऊन गरम पाणी, कोमट पाणी प्यायला तरीही तोच फायदा होईल. त्यांनी पोटाचेही विकार बरे व्हायला मदत होतात, कारण गुब्बारा धरतो अनेकदा या सीझनमध्ये, कारण आपलं पचन मंदावतं. त्याही दृष्टीने हा उपाय उपयोगी पडू शकतो. करून पहा आणि तुमचे अनुभव मला कळवा. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.